shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनि अमावास्या शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला येत आहे. या यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनि अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण कर्जमुक्तीसुद्धा होणार आहे. चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे. आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी.
तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा. पितृदोषासंबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनी मंत्राचा जप करावा. ओम श शनैश्चराय नमः, ओम श्री ह्रीं क्लीं श्री शनैश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनी आरती आपल्याला करून घ्यायची आहे. या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे. धार्मिक विधींमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे, कारण तो शुभ, समृद्धी आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात नारळाला श्रीफळ म्हणून ओळखले जाते आणि तो देवतांना अर्पण करण्यासाठी वापरला जातो. हिंदू धर्मात नारळ ब्रह्मा, विष्णू, महेश, निर्माता, रक्षक आणि संहारक या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करतो. भक्त नारळाला पूजेच्या वस्तू म्हणून मानून दैवी त्रिमूर्तीकडून आशीर्वाद मिळून या देवांबद्दल आदर व्यक्त करतात. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी देवी लक्ष्मी, एक नारळाचे झाड आणि कामधेनू गाय आणली. आणि म्हणूनच नारळ हा सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणूनच अमावास्या तिथीला जर आपण नारळ संबंधित काही प्रभावी उपाय केले तर त्याचं आपल्याला निश्चितच सुफळ प्राप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही अगदी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल, तर कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा, म्हणून हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा हा लावून घ्यायचा आणि मग आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. जो आपण नारळ घेणार तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच ह्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता हा नारळ घेऊन आपल्याला देवघरासमोर उभं राहायचं आणि ह्या नारळावर आपल्याला भीमसेनी कापूरच्या वड्या जेवढ्या मावतील तेवढ्या ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या नारळावरचा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
कापूर प्रज्वलित झाल्यानंतर निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा. अर्थात काय, तर आपल्याला कर्पूर होम जो आहे तो करायचा आहे. घरामध्ये कर्पूर होम केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, तसेच आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढतापाय करून निघून जाते. आता कर्पूर होम करून झाल्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्याला संपूर्ण रात्रभर आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला हा नारळ जो आहे तो एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये नेऊन टाकायचा आहे. जसं की तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल तर त्यामध्ये नेऊन आपल्याला हा नारळ जो आहे तो प्रवाहित करायचा आहे. इथे तिथे आपल्याला टाकायचा नाही किंवा तुम्ही अगदी जमिनीमध्ये खड्डा खणा आणि त्यामध्ये हा नारळ जो आहे तो पुरून टाकला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तो शनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. पुढचा उपाय सुद्धा आपल्याला नारळापासूनच करायचा आहे. जर तुमच्या घराला कोणी नजर लावलेली असेल, घरामध्ये इडापिडा, करणीबाधा असेल किंवा घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून शनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्याकरता सुद्धा आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. नारळ नवीनच हवा, तसेच ह्या नारळामध्ये सुद्धा पाणी असणं गरजेचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि ह्या शेंदुराने आपल्याला त्या नारळावर एक त्रिशूळ हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे. तसेच आपल्या घरामधनं सुद्धा हा नारळ जो आहे तो आपल्याला फिरवून घ्यायचा. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं हा नारळ फिरवून झाला की आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा. एकदा नारळ आपण उतरवला की आपल्याला तो घरात घेऊन यायचा नाही, सरळ आपल्याला बाहेर जायचं आहे आणि जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल तर त्यामध्ये आपल्याला तो प्रवाहित करायचा आहे. आता तुमच्या इकडे नदी पण नाही, समुद्र पण नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक खड्डा खोनायचा आणि खोदायचा आणि त्यामध्ये तुम्हाला हा नारळ जो आहे तो पुरून टाकायचा, कारण हा एक प्रकारचा उतारा असतो आणि हा आपल्याला म्हणून एक तर पुरायचा आहे किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करायचं, इकडे तिकडे टाकायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, इडापिडा आहे ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.